नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 1 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, यंदाची नवीन सोयाबीन बाजारभाव बाजारामध्ये आवक आलेली आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी नवीन सोयाबीनची आवक आलेली आहे. 2268 क्विंटल जास्तीचा दर मिळालेला आहे 4600 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 4545 रुपये क्विंटल जातं लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी जास्तीत दर 4665 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे, जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम या ठिकाणी नवीन सोयाबीन जास्तीचा दर आहे 4445 रुपये क्विंटल, जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी आवक आलेली 121 क्विंटल, जास्तीत दर 4540 रुपये क्विंटल, जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला येथे जास्तीचा दर 4545 रुपये क्विंटल, जात आहे पिवळा सोयाबीन.